आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर येत्या 24 जुलै 2025 वार गुरुवारी आलेली आहे आषाढी अमावस्या, जिला आपण दीपा अमावस्या या नावाने सुद्धा ओळखतो. आपल्या घरात असलेले सर्व दिवे या दिवशी घासून पुसून लख्ख उजळून घेतले जातात आणि दिव्यांप्रती असलेली कृतज्ञता या दिवशी आपण व्यक्त करत असतो, कारण दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. दिवा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट घेऊन येतो आणि दिवा हा देवत्वाचं देखील प्रतिनिधित्व करत असतो. म्हणूनच आपल्याला दीपपूजन हे आवर्जून करायचं असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये दीप अमावस्या जी आहे ती कशा प्रकारे साजरी करावी, दीपपूजन अगदी साध्या पद्धतीने कसं करावं, कोणती एक अशी आरती आहे जी केल्याशिवाय आपलं दीपपूजन पूर्ण होणार नाही, दीपनामावली देखील या दिवशी पठण करायची असते, म्हणजेच दिव्यांची विविध नावं घ्यायची आहेत जेणेकरून आपलं दीपपूजन जे आहे ते पूर्ण होईल आणि कणकेचे दिवे तयार करून आपल्याला मुलांचं औक्षण देखील करायचं असतं. तर ही सगळी सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण दीपपूजन कसं करायचं ही माहिती बघूयात. तर सर्वप्रथम आपल्याला देवघराच्या बाजूची एखादी जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, त्यावरती चौरंग टाकायचा आहे, त्यावरती एखादं वस्त्र लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला दीपपूजन करायचं आहे. आता दिवे आपल्याला असे डायरेक्ट ठेवायचे नाही, तर दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. तर दिव्यांना आसन देण्यासाठी आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत आणि या अक्षदांचं आसन आपल्याला दिव्यांना द्यायचं आहे. तर जेवढे दिवे आपल्या घरामध्ये असतील तेवढे दिवे घ्यायचे आहेत. आज व्हिडिओसाठी मी खूप कमी दिवे घेतलेले आहेत, कारण पूजा मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तसं तर आपल्या घरातला एक ना एक दिवा या दिवशी स्वच्छ केलाच गेला पाहिजे आणि त्या दिव्याचं पूजन जे आहे ते आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी करायचं असतं. तर आता हे जेवढे दिवे आहेत ते मी या आसनावरती तांदळाच्या ठेवलेले आहेत. तर आपल्या घरामध्ये तांब्या पितळेचे किंवा चांदीचे जेही दिवे असतील ते आपल्याला या पूजेमध्ये घ्यायचे आहेत. पण या दीपपूजेमध्ये एकतरी मातीची पंती ही आपल्याला पूजायचीच आहे, कारण मातीची पंती जी आहे ती देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि मातीच्या पंतीच्या पूजेशिवाय ही दीपपूजन अपूर्ण आहे.
कारण
म्हणून मातीची पंती देखील या पूजेमध्ये आपल्याला ठेवायची आहे. तर आता आपली पूजा मांडणी झालेली आहे, आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची. पण बघा, दिव्यांची अशीच पूजा करायची नाही, कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे आपण दिव्यांचंच पूजन करणार आहोत. त्यामुळे हे सगळे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यानंतर त्यांचं पूजन करायचं आहे. तर आता मी सगळे हे दिवे लावून घेते.
तर आता इथे सगळे दिवे मी लावून घेणार आहे. तर इथे मी सगळे दिवे लावून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. इथे मी सगळे दिवे आता प्रज्वलित करून घेतलेले आहेत. दीपपूजनाच्या दिवशी आपण दिवे लख्ख उजळून घेतलेले असतात. आता दिवे आपण या दिवशी वापरले तर दुसऱ्या दिवशी ते दिवे जेव्हा शांत होतील तेव्हा ते परत घासायला टाकायचे आणि वापरायचे असतात. असं नाही की तुम्ही दिवे ठेवले आणि त्यांची तशीच पूजा केली तर असं आपल्याला करायचं नाही. दिवे आपल्याला सगळे लावून घ्यायचेत, म्हणजे प्रज्वलित करायचे आहेत आणि नंतरच त्यांचं पूजन करायचं आहे. दिव्यांचं पूजन करण्यासाठी दिव्यांना आपल्याला गंध, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. तर इथे मी सर्वप्रथम गंध लावून घेतलेला आहे. अष्टगंध लावा किंवा तुम्ही चंदन लावू शकता. तर ते सगळं तुम्हाला लावून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. दिव्यांप्रती असलेली कृतज्ञता आपण या दिवशी व्यक्त करत असतो. मनोभावे अगदी शांत चित्ताने आपल्याला हे पूजन करायचं असतं. आणि दिवा जो आहे तो त्यामुळे बघा किती वातावरण सुंदर दिसतं ते. तर आता हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला दिव्यांना फुलं अर्पण करायची आहेत. जी ही फुलं तुमच्या घरात असतील किंवा तुम्ही विकत आणलेली असतील ती फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी दीपपूजनामध्ये आपल्याला लागतेच तो म्हणजे हा आघाडा. आघाडा जो आहे तो या दीपपूजेसाठी लागतोच आपल्याला, तरच आपली दिव्यांची पूजा जी आहे ती पूर्ण होत असते. तर आता हा जो आघाडा आहे जर तुम्हाला कमी मिळाला तर एकाच दिव्याला तुम्ही अर्पण केला तरी चालेल आणि जर तुम्हाला भरपूर असा आघाडा मिळाला तर तुम्ही सगळ्या दिव्यांना हा आघाडा अर्पण करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपली जी पूजा आहे ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने होते. पण आता असं पूजन झाल्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्या घरातील मुलांचं औक्षण करायचं आहे आणि या दिव्यांची आपल्याला एक आरती करायची आहे. दीपनामावली देखील आपल्याला पठण करायची आहे, तरच आपलं दिव्यांचं पूजन जे आहे ते पूर्ण होतं. तर असं आपण पूजन केलेलं आहे. धूप ओवाळून घ्यायचं आहे, आपल्याला दिव्यांची आरती देखील करायची आहे, पण त्यापूर्वी आपल्याला दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य तुम्ही लाह्यांचा दाखवू शकता किंवा तुम्ही दुधाचा नैवेद्य देखील इथे दिव्यांना अर्पण करू शकता.
आणि कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य अर्पण केला जातो आणि त्या दिव्यांनी आपल्याला दिव्यांची एक अतिशय महत्त्वाची आरती देखील करायची असते. या अमावस्या तिथीला पितरांचे स्मरण करून पितरांसाठी दिवा लावला जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्याच्या पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचे दिवे देखील तयार केले जातात. आणि आता पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला जो दिवा लावायचा असतो त्यासाठी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा तयार करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो एक दिवा दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडा मुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. दिव्यांची आरती करण्यासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे. त्यामध्ये गुळाचं पाणी घालून त्याचे 5, 7, 9 किंवा 11 या संख्येने कणकेचे दिवे तयार करायचे.
त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं, फुलवाती घालायच्या आणि हे दिवे आपण जिथे दीपपूजन केलेलं आहे तिथे हे दिवे प्रज्वलित करायचे आणि या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला आपल्या घरातील दिव्यांची आरती करायची असते. तर आता ही आरती केल्याशिवाय आपलं दीपपूजन जे आहे ते अपूर्ण आहे. तर ती कोणती आरती आहे, तर ती आरती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी ती आरती दिलेली आहे. ती आरती तुम्हाला करायची आहे, पण त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गणपतींची आरती घ्यायची आहे आणि नंतर ही आरती म्हणायची आहे. तसंच दीपनामावली देखील आपल्याला या दिवशी पठण करायची असते, म्हणजे दिव्यांची या दिवशी विविध नावं जी आहेत ती घेतली जातात. तर दीपनामावली देखील तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. याचं तुम्हाला पठण दिव्यांसमोर बसून करायचं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्यानंतर मोबाईलमध्ये हे दिव्यांची नामावली जी आहे ते तुम्ही पठण करायचे आहे. असं केल्याने तुमचं दीपपूजन जे आहे ते पूर्ण होतं. स्क्रीनवरती तुम्हाला दीपनामावली दिसत आहे. ओम तेजोमयाय नमः, ओम दीपराजाय नमः, ओम ज्योतिर्धराय नमः, ओम चैतन्य राजाय नमः. या सगळ्या दिव्यांच्या नावांचा उच्चार करायचा आहे. असं केल्याने आपलं दीपपूजन जे आहे ते पूर्ण होतं. आता ही अशा प्रकारे आपण दीपपूजा केलेली आहे. तर ही दीपपूजा जी आहे किंवा दिव्यांची पूजा जी आहे ती सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेस करावी, कारण दिवे लागणीची जी वेळ आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. अमावस्येचा दिवस देखील देवी लक्ष्मीला समर्पित आहे. आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्याच दिवशी करत असतो. त्यामुळे शक्य असेल तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करावी. सकाळी केली तरी चालते, पण संध्याकाळी करणं अतिशय शुभ मानलं जातं. आणि अशा पद्धतीने पूजा करून सांगितलेली आरती तुम्हाला करायची आहे. आरती करून झाल्यानंतर त्याच दिव्यांनी आपल्या घरातील मुलांचं, मुलं असतील मुली असतील, प्रत्येकाचं आपल्याला औक्षण करून या दिव्यांनीच त्यांना ओवाळायचं आहे. असं केल्याने त्यांना दीर्घायुष्य लाभतं, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभराट येते, जी काही इडापिडा त्यांच्या मागे आहे ती दूर होण्यासाठी मदत होते. दीप अमावस्येच्या दिवशी ह्या काही गोष्टी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता तुमची मुलं जर बाहेरगावी असतील तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता किंवा तुम्ही त्यांना त्यांचा फोटो वगैरे असेल तर त्या फोटोवरून देखील हे दिवे जे आहेत ते ओवाळून घेऊ शकता, कारण दीप अमावस्या ही वर्षातून एकदाच येणारी अमावस्या आहे. या अमावस्येचं विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही सकाळी अशा पद्धतीने पूजा करणार असाल तर संध्याकाळी मात्र तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ कणकेचा दिवा लावायचा आहे. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि ती कणिक मळून त्याचा एक दिवा तयार करायचा. त्याला थोडंसं तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि तो दिवा तुमच्या घरामध्ये दक्षिण भागात लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा जो आहे तो तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता, जेणेकरून तिथे येणारे किडे, कीटक, मुंग्या वगैरे तो दिवा खाऊन घेतील. पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा आपण प्रज्वलित केल्याने आपले पूर्वज जे आहे ते तृप्त होतात आणि दीपपूजन तसंच पितरांचं स्मरण हे दोन्हीही हेतू आपले दीप अमावस्येच्या दिवशी साध्य होतात.
आता दिवे किती वेळ सुरू ठेवायचे आहेत? जोपर्यंत यामध्ये असलेलं तेल आहे तोपर्यंत ते दिवे सुरू राहतील, त्यानंतर ते आपोआप शांत होतात. पण तुम्हाला फुंकर मारून हे दिवे अजिबात विझवायचे नाही. तुम्हाला जर असं वाटलं की पुढेही म्हणजे सकाळपर्यंत हे दिवे सुरू राहावेत तर तुम्ही त्यामध्ये पुरेसं तेल किंवा तूप घालू शकता आणि अशा पद्धतीने दीप अमावस्येची पूजा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. पद्धतीने आपल्याला दीपपूजन करायचं आहे. दीपपूजनासाठी आपण जे कणकेचे दिवे तयार केलेले आहेत त्याच दिव्यांनी आपल्याला आपल्या घरातील मुलांना ओवाळायचं आहे. तर या पूजेच्या बाजूलाच तुम्ही एखादा पाट किंवा चौरंग ठेवून मुलांचं औक्षण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये वगैरे त्यांचं औक्षण करू शकता. तर ते जे दिवे आहेत ते घेतल्यानंतर काय करायचं की सर्वप्रथम मुलांच्या कपाळी आपल्याला गंध अक्षदा लावायच्या आहेत. सुपारी आणि सोन्याने देखील ओवाळून घ्यायचं आणि त्या दिव्यांनी मुलांना 5 वेळा ओवाळायचं आहे. आता त्या कणकेच्या दिव्याचं नंतर काय करायचं तर दुसऱ्या दिवशी हे जे कणकेचे दिवे आहेत ना ते तुम्ही गाईला खायला घालू शकता. जर गाय आसपास नसेल तर एखाद्या झाडाच्या खाली तुम्ही ते दिवे नेऊन ठेवा, पण अशा ठिकाणी ठेवू नका जिथून ते कोणाकडून ओलांडले जातील. झाडाखाली ठेवल्यामुळे तिथे किडे कीटक मुंग्या वगैरे येतातच, ते दिवे ते खाऊन घेतील. आणि अशा पद्धतीने तुम्हाला दीपपूजन जे आहे ते साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. हा जो दुधाचा नैवेद्य किंवा लाह्याचा नैवेद्य आपण दीपपूजनासाठी ठेवणार आहोत तो नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून ग्रहण करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला परत घासायला टाकायचे आणि तुम्ही श्रावणासाठी मग हे दिवे जे आहेत म्हणजे श्रावणामध्ये अनेक सणवार व्रत वैकल्य असतात तर त्यासाठी हे दिवे आपण तयार करत असतो. या दिव्यांप्रती असलेली कृतज्ञता दीपपूजनाच्या निमित्ताने आपण व्यक्त करत असतो. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.